जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्रातील नंबर वन यूट्यूब चॅनल Aple Sarkar Aplya Yojna. तर बघा, आता राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींचं लक्ष मे महिन्याच्या पंधराशे रुपयाच्या हप्त्याकडे लागलेलं होतं. मात्र मे महिना उलटून गेला तरीसुद्धा लाडक्या बहिणींना मे महिन्याचे पंधराशे रुपये खात्यात जमा झालेले नाहीत. शिवाय त्या संदर्भातली काय कुजबूज किंवा माहिती काय हे सुद्धा काय प्रशासनाने, मंत्र्याने अद्यापपर्यंत जाहीर केलेलं नाही. कधी मिळणार, कसे मिळणार, काय अद्यापपर्यंत कोणीही सांगितलेलं नाही. महिला व बालविकासाच्या विभागाच्या मंत्री आदिती तटकरे ह्या नेहमी याची माहिती देत असतात, मात्र अद्याप त्यांनी माहिती दिलेली नाही. त्यामुळे आता मे महिन्याचे पंधराशे रुपये, मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यातच बघा, आता अशी चर्चा सुरू आहे, कुजबूज आहे किंवा शक्यता आहे, आता वटपौर्णिमेचा सण जवळ आलेला आहे. राज्य सरकारने, महायुती सरकारने जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा वेळोवेळी महिलांचा जो काय मोठा सण असेल, उत्सव असेल, त्या सणाच्या निमित्ताने दोन हप्ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा महिलांना त्या सणाच्या निमित्ताने गिफ्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या त्यांना सणासाठी पैसे वापरता यावेत अशा निमित्ताने त्यांनी सणाच्या मुहूर्तावर, सणाच्या दिवसावर त्यांनी लाडक्या बहिणींना त्या त्या योजनेचा हप्ता दिलेला आहे, त्या त्या महिन्याचा हप्ता दिलेला आहे. त्यामुळे आता वटपौर्णिमेचा सण येत आहे लवकरच, दहा जूनच्या दरम्यान वटपौर्णिमेचा सण आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना वटपौर्णिमेच्या सणाच्या निमित्ताने त्याच्या पार्श्वभूमीवर, त्याच्या अगोदर किंवा त्या दरम्यान लाडक्या बहिणींना मे महिन्याचे पंधराशे रुपये मिळू शकतात अशी शक्यता आहे किंवा अशी चर्चासुद्धा आहे. त्यामुळे आता दहा तारखेच्या अगोदर जर कोणत्या विभागाने, कोणत्या मंत्र्याने या संदर्भातली जाहीर घोषणा केली तर त्याची अप अपडेट आपण नक्कीच तुमच्यापर्यंत पोचवू. मात्र लाडक्या बहिणींना जूनच्या पहिल्या पंधरा दिवसामध्येच मे महिन्याचा पंधराशे रुपये मिळणार आहेत याची मात्र खात्री नक्की तुम्हाला सांगता येईल किंवा तुम्हा-, तुम्हाला देता येईल. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मे महिन्याचे पैसे लवकरच मिळणार आहेत पंधराशे रुपये. जय हिंद, जय महाराष्ट्र.